प्रभाग रचना जाहीर झाली. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून कुठेतरी आक्षेप घेण्यात येतोय, सोयीस्कर प्रभाग रचना केली असं काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
हे बघा, कालच नुकती प्रभाग रचना काही चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियाला आम्हाला कळ कळाली, पण आज पूर्ण दैनिकामध्ये सगळी छापून आलेले आहे. हे बघा, शासन कोणाचंही असो, आज आमचं शासन आहे महायुती म्हणून, मग त्यांचे महाविकास आघाडीची लोकं आक्षेप घेणार हे काय त्रिवार सत्य आहे. कारण का विरोधी पक्षाचं कामच असतं आक्षेप घेणं, चुका काढणं. आता त्यांना जे काही योग्य वाटते ते ते करतील, परंतु प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांनी ह्या आराखडा तयार केलेला आहे, चौरंगी आराखडा, तो प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनंच केला असेल ना. मग ह्याच्यात आता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याच्यावर हरकत घेण्याची तुम्हाला वेळ दिलेली आहे. त्या ठिकाणी ह्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे की हरकत घेण्याचा. आता कुणी हरकत घ्यायची आणि कुणी नाही घ्यायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आम्हाला असं वाटतं की प्रशासकानं जे केलेला हा जो अजेंडा आहे चौरंगी मतदारसंघाचा, तो योग्य रीतीनं केला असेल असं मला वाटतं.
शिवसेना कशा प्रकारे तयार आहे?
शिवसेना आणि आम्ही सगळी महायुतीची म्हणून एकत्र ह्या इलेक्शनला सामोरे जातोय आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदेसाहेब ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ही कोल्हापूर महानगरपालिका, आदरणीय राजेश क्षीरसागर असतील, जिल्ह्यातले अनेक नेते लोक महायुतीचे असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही इलेक्शन चांगल्या पद्धतीनं समाजाच्या विकासासाठी लढली जाईल.
ओके.